बीकॉम मध्ये शिकणाऱ्या तरुणीची आत्महत्या. करवीर तालुक्यातील कोथळी येथील सानिका संभाजी कुंभार, वय बावीस, राहणार कोथळी, हिने सोमवारी सकाळी नऊच्या सुमारास राहत्या घरात किचनमध्ये दोरीने गळफास लावून आत्महत्या केली. तिचा नातेवाईकांच्या हा प्रकार लक्षात येताच तिला उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता उपचार चालू असताना तिचा मृत्यू झाला. याची फिर्याद संतोष गणपती कुंभार यांनी सीपीआर पोलीस चौकीत दिली असून या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली. अधिक माहिती अशी की सानिका ही कुरुकली येथे महाविद्यालयात बीकॉम मध्ये शिकत होती. तिला परीक्षेत पंचाहत्तर टक्के मार्कस पडले होते. तिचे त्याच परिसरातील तरुणाबरोबर प्रेम संबंध होते. सानिका हिने त्या तरुणाकडे लग्न करण्याचा तगादा लावला असता सदर तरुणाने सानिकास लग्नास नकार दिल्याने आपली फसवणूक झाल्याने घरात कोणी नसल्याचे पाहून आत्महत्या केल्याचे तिच्या नातेवाईकांनी सांगितले. आत्महत्या प्रेमप्रकरणातून झाल्याने संबंधित तरुणावर गुन्हा दाखल करण्याची मागणी तिच्या नातेवाईकांनी केली.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.